राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 डिसेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नगर येथे आज कांद्याची आवक किती होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज नगर येथे काय बाजारभाव निघालेले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज 74,353 कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याची 72,721 गोण्यांची आवक ही होती. नंबर 1 प्रतीचे उन्हाळी कांदे 1200 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 800 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 200 रुपयापासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. नगर येथे जास्तीत जास्त 97 कांदा गोण्यांना 1900 रुपये क्विंटलला बाजारभाव आज मिळालेला आहे. मध्यम प्रतीचा उन्हाळी कांद्याचा दर आज जर पाहिला तर 900 रुपये क्विंटलला मध्यम प्रतीच्या कांद्याला आज दर हा उन्हाळी कांद्याला मिळालेला आहे. तर आज लाल कांद्याची 1632 गोण्यांची आवक आली होती. 100 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदा आज नगर येथे विकलेला आहे. लाल कांदा मध्यम प्रतीचा 950 रुपये क्विंटलला दर आज नगर येथे लाल कांद्याला मिळालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेत लाल कांद्याचा जर मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर पाहिला तर मागील बाजारी 600 रुपये होता आणि उन्हाळी कांद्याचा 1050 रुपये मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर हा होता. म्हणजेच आज जर पाहिलं तर उन्हाळी कांद्याचे भाव बऱ्यापैकी आज नगर येथे कमी झालेले आहेत. तर नवीन कांद्याच्या भावामध्ये नगर येथे आज सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.